पोटाच्या विकारांवर अत्यंत गुणकारी असणारी कुड्याच्या फुलांची भाजी मी बनवत आहे. तर ही भाजी मी रानातून आणलेली आहे आणि ती कडू लागू नये म्हणून त्यासाठी काही मी पदार्थ वापरले, त्यामुळे ही कुड्याची भाजी कडू पण लागत नाहीये आणि ही पोटाच्या विकारांसाठी अतिशय उपयुक्त अशी रानभाजी आहे. तर चला तर आपण बनवूया कुड्याच्या फुलांची भाजी. तर तुम्ही पाहू शकता मी इथे माळरानावर आली आहे, कलमांच्या बागेमध्ये जाते लाकडं काढण्यासाठी आणि ह्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता कुड्याची फुलं फुललेली आहेत. आंब्यांचा सी आंब्यांचा सीझन आता संपलाय, आंबे सर्व काढून झाले आहेत. तर आता मी ही भाजीसाठी फुलं काढून घेते.
थंय बरी होती पांढरी वाटता, काय लांब न दिसतात काय नाही. अरे वाकडे.
टाक. तर अशा प्रकारे मी कुड्याच्या फु कुड्याची फुलं गोळा करते भाजीसाठी. तर अशा प्रकारे कुड्याची फुलं मी भाजीसाठी गोळा केली आहेत. तुम्ही पाहू शकता मी ह्या ठिकाणी कुड्याची पुष्कळ अशी फुलं काढून घेतली आहेत आणि ह्या ठिकाणी संपूर्ण या माळरानावर कुड्याची झाडं पसरलेली आहेत. तर चला तर मग आपण रेसिपी करायला सुरुवात करूया. रानातून आणलेली कुड्याची फुलं आता आपण निटवून घेऊया. तर ह्या ठिकाणी मी पाणी घेतलंय. तर ताजी अशी फुलं आपण भाजीसाठी निवडून घेणार आहोत. अशी कोमजलेली फुलं आपण घेणार नाही आहोत. तर या कुड्याच्या फुलांना जाईजुईसारखा छान असा सुगंध येतो. रानामध्ये सुद्धा हा सुगंध खूप मन मोहून जातो.
तर अशा प्रकारे मी कुड्याची फुलं ही निवडून घेते. तर अशा प्रकारे कुड्याची फुलं मी निवडून घेतली आहेत. आता ही मी फुलं पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेते आणि धुवून घेतलेली फुलं ही मी चार ते पाच मिनिटं पाण्यामध्ये उकडून घेते. कुड्याची फुलं आपण पाण्यामध्ये चांगली उकडून घेतली आहे. तर आता ही थंड झाल्यानंतर यातलं आपण सर्व पाणी काढून घेऊया. उकडून पिळून घेतलेली कुड्याच्या फुलांची भाजी. ह्या ठिकाणी मसूर डाळ जी मी भिजवून घेतली आहे दोन ते तीन तास, कांदा लसूण फोडणीसाठी हिंग, लाल तिखट, घरगुती भाजका मसाला, कोथिंबीर, गूळ, जराशी चिंच आणि कांदा आणि जरासं खोबरं. तर आपण भाजी बनवायला सुरुवात करूया. पॅनमध्ये फोडणीसाठी मी तेल घेते. तर फोडणीमध्ये मी पहिल्यांदा कांदा टाकून घेते, लसूण पाकळ्या ज्या मी ठेचून घेतल्या आहेत, चवीनुसार मी मीठ टाकते. आता आपण कढीपत्ता टाकून घेऊया, हिंग टाकते, तर आपण भिजवून घेतलेली मसूर डाळ टाकून घेऊया. आता घरगुती लाल तिखट आणि घरगुती भाजका मसाला टाकून घेते. जरासं पाणी टाकून हे मसाला आणि मसूर डाळ मी परतून घेते. भाजीचा कडवटपणा जाणवू नये म्हणून मी यामध्ये चिंच टाकते, त्याचप्रमाणे गूळ टाकते. आता आपण उकडून घेतलेला उकडून घेतलेली कुड्याची फुलं यामध्ये मिक्स करून घेऊया. आणि आता भाजी आणि मसूर डाळ शिजण्यापुरतं पाणी टाकून आपण भाजी शिजवून घेऊया. तर आता भाजीतलं जवळजवळ सगळं पाणी आटत आलं आहे, मसूर डाळ पण शिजली आहे. तर आता ह्यामध्ये आपण खोबरं घालून घेऊया आणि कोथिंबीर टाकून घेऊया. तर आपली कुड्याच्या फुलांची रानभाजी बनवून झाली आहे. कुड्याच्या फुलांची रानभाजी खायला तयार आहे.
पोटाच्या आरोग्यासाठी अत्यंत गुणकारी असणारी कुड्याच्या फुलांची भाजी खायला तयार आहे. जर माझी रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर माझ्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.